वृषभ साप्ताहिक राशी भविष्य 12 जानेवारी ते 18 जानेवारी 2025. नमस्कार, Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत वृषभ साप्ताहिक राशी भविष्य 12 जानेवारी ते 18 जानेवारी 2025. तुमच्या चंद्र राशीच्या पाचव्या भावात केतुग्रह बसलेले असतील आणि अशात या सप्ताहात तुमच्यावर कामाचा अतिरिक्त बोझा तुमचे आरोग्य बाधित करू शकतो. अशात आपल्या व्यस्त जीवनात काही वेळ काढून आपल्या शरीराला आराम द्या. या सप्ताहात तुम्हाला भूमी, रिअल इस्टेट किंवा सांस्कृतिक परियोजनांवर लक्ष केंद्रित करण्याची आवश्यकता आहे, कारण यावेळी या योजनांमध्ये गुंतवणुकीसाठी उत्तम संयोग बनत आहेत. त्यामुळे या संधींना आपल्या हातातून न जाता त्यांचा उत्तम लाभ घ्या. तुमच्या कुटुंबातील सदस्यांच्या वर्तनामुळे तुम्ही या सप्ताहात थोडे नाराज असाल आणि यामुळे तुमच्या मानसिक तणावात वाढ होईल. यासोबतच त्यांच्यासोबत तुमचा वाद होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात आपण आपले ध्येय पूर्वीपेक्षा कितीतरी जास्त उंचीवर सेट करू शकता, कारण शनिदेव तुमच्या चंद्रराशीच्या 10व्या भावात बसलेले असतील. अशा परिस्थितीत ती पूर्ण करण्यासाठी आपल्याला कठोर परिश्रम करावे लागतील आणि अशी भीती व्यक्त केली जात आहे की जर कोणत्याही कारणास्तव त्याचा परिणाम आपल्या अपेक्षेनुसार न आला तर आपण स्वतःहून निराश होऊ शकता. या आठवड्यात बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांचे बरेच पैसे शिक्षण सामग्रीवर खर्च करावे लागतील. अशा परिस्थितीत पैशाचे महत्त्व समजून घेऊन केवळ आपल्याला आवश्यक असलेल्या गोष्टीच या सप्ताहात खरेदी करा. या सप्ताहाचा उपाय: गुरुवारी बृहस्पती ग्रहासाठी यज्ञ किंवा हवन करा. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.